नाशिक जिल्हा रुग्णालय व देवळा ग्रामीण रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने सर्वरोग निदान व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. नाशिक जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय देवळा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी मोफत सर्वरोग निदान व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या हस्ते झाले. शिबिरात हर्निया, गर्भपिशवी, सर्कमसिजन यांसारख्या विविध शस्त्रक्रिया करण्यात आल्या. एकूण 855 रुग्णांची तपासणी झाली असून आठ शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्या. उर्वरित 2 दिवसात आणखी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर पाटील यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. तसेच त्वचारोग, दंतरोग, नेत्ररोग, हृदयरोग, अस्थिरोग व तज्ज्ञ यांनी मोफत आरोग्य तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन केले. शिबिरातील रुग्णांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व आरोग्य सेवकांचे मोलाचं योगदान लाभले. आरोग्य सेवेसाठी दिलेलं हे योगदान निश्चितच समाजासाठी लाभदायक ठरणार आहे. प्रतिनिधी संदीप केदारे, वाघारी.